नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
वरील विषयास अनुसरून वंचित बहुजन आघाडी सांगली शहर यांच्याकडून निवेदन देण्यात येतं की बौद्धगया येथील महाबोधी विहाराचे व्यवस्थापन बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावे. महाबोधी विहार हे जगभरातील बौद्धांचे प्रेरणास्थान असून येथील अन्य धर्मियांचे अतिक्रमण आणि व्यवस्थापन हटवण्यात यावे. तसेच नदीपात्रातील पाणी पवित्र आहे. केंद्र सरकार आणि बिहार सरकार योग्य ते नियोजन करून निर्णय घ्यावा. जर नदीपात्रातील पाणी बाहेर पडले तर याला सर्वस्वी जबाबदारी केंद्र सरकार आणि बिहार सरकार यांच्यावर राहील आणि पुढील अनर्थ टाळण्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्यावे, अन्यथा वंचित बहुजन आघाडी यांच्या वतीने हा लढा तीव्र करण्यात येईल. जोपर्यंत बौद्धगया महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यात येत नाही तोपर्यंत हा लढा सुरूच राहील. आपले योगेश कोरणे, सांगली शहर उपाध्यक्ष, मनोज तानाजी सनदे, सांगली शहर महासचिव, विनायक दत्ताजी मोरे, सांगली शहर अध्यक्ष.
चले जाओ, चले जाओ, चले जाओ, ब्राह्मणवादी चले जाओ.
बुद्धगया विहार बौद्धाच्या ताब्यात, बुद्धगया बौद्धाच्या ताब्यात, बुद्धगया महावीर बौद्धाच्या ताब्यात, बुद्धगया महावीर बौद्धाच्या ताब्यात, बुद्धगया बौद्ध महावीर बौद्धाच्या ताब्यात.
अ, नमस्कार सर. अ, आता या ठिकाणी तुम्ही जे उपोषणाच्या मागणी जी करतायत तर यासाठी पुढचं तुमचं नियोजन कशा पद्धतीने आहे, म्हणजे काय तुम्ही आता हे करणार आहात या पुढचं?
आमचं इथून पुढचं जे नियोजन आहे ते आमच्या भारतीय बौद्ध महासभेच्या वंचितच्या शाखा देशभर आहेत, त्या सर्व शाखेतून आमरण उपोषणाला बसायची आमची तयारी आहे. आणि इव्हन बुद्धगयेला तिथं महाबोधी विहाराच्या दारातून आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही तिथं आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
भारतीय बौद्ध महासभेचा,
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, प्रकाश आंबेडकर साहेबांचा, प्रकाश आंबेडकर साहेबांचा.
बुद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात, बुद्ध विहार बुद्धांच्या ताब्यात.
यायलाच पाहिजे.
पद्मराज सन्नकी, LOKSANDESH NEWS, माझ्याबरोबर कॅमेरामन विश्वास.
सांगली जिल्ह्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा सांगली व वंचित बहुजन आघाडीची जिल्हा शाखा सांगलीमध्ये दोन्हीच्या संयुक्त विद्यमाने आम्ही धरणे आंदोलन इथे सुरू केलेलं आहे. आमची मुख्य मागणी अशी आहे की बुद्धगया मंदिर कायदा एकोणीशे एकोणपन्नास तो रद्द करावा. या कायद्यामध्ये जी तरतूद आहे, या कायद्यामध्ये या महावीराला मंदिर म्हटलेलं आहे. दुसरा मुद्दा असा आहे की या कायद्यामध्ये तरतुदीमध्ये नऊ सदस्य आहेत. या नऊ सदस्यामध्ये पाच सदस्य जे आहेत ते हिंदू समाजाचे आहेत आणि चार सदस्य आहेत ते बौद्ध समाजाचे आहेत.
याचे जे चेअरमन आहेत ते बुद्धगया जिल्ह्याचे जे कलेक्टर आहेत ते पदसिद्ध चेअरमन आहेत आणि पदसिद्ध चेअरमन असताना हे जर हिंदू नसतील तर त्यांना चेअरमनशिप दिली जाणार नाही अशी या कायद्यात तरतूद आहे. त्यामुळे आमची अशी मागणी आहे, भारताच्या तमाम बौद्धांची, जगभरातल्या बौद्धांची अशी मागणी आहे की हा कायदा रद्द करून या नियोजनाची जी समिती आहे नऊ जणांची, या नऊ जण समितीमध्ये आमचे भंतेजी किंवा बौद्ध उपासक याला चेअरमनशिप मिळावं आणि निर्णय प्रक्रियेमध्ये आमच्या बौद्ध भंतेजींना, बौद्ध समाजा प्रतिनिधींना यात भाग घेता यावा आणि आमच्या विकासासाठी, आमच्या इतर गोष्टीसाठी जे काही निर्णय होतील ते बौद्ध समाजाकडून, बौद्ध भंतेजीकडून किंवा भारतीय बौद्ध महासभा ही तमाम बौद्धांची मातृसंस्था आहे, या संस्थेच्या राष्ट्रीय अध्यक्षाकडून व्हावी अशी आमची मागणी आहे. यासाठी आम्ही वंचित आणि भारतीय बौद्ध सभा या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून आम्ही धरणे आंदोलन ते धरलेले आहे.
यापूर्वी सर, तुम्ही पाठपुरावा घेतलाय?
यापूर्वी गेले दहा वर्ष पाठपुरावा भंतेजी वर्ग घेत आहेत. गेल्या महिन्यामध्ये भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आदरणीय भीमराव यशवंत आंबेडकर हे स्वतः बुद्धगया येथे जाऊन एक दिवसाचं आंदोलन केलेलं आहे. बुद्धगयेमध्ये भारतीय बौद्ध महासभेची शाखा आणि बिहारमधली भारतीय बौद्ध महासभेची राज्य शाखा या दोन्ही कार्यकर्त्या वतीनं तिथं सतत आंदोलन चालू आहे आणि आमचा हा पाठपुरावा इतका असणार आहे की बाबा इथून पुढे आम्हाला ताब्यात हे बुद्ध विहार दिल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. शासनाने त्याचा गांभीर्याने विचार करावा, कारण जगभरामध्ये, देशामध्ये जर म्हटलं तर प्रत्येक धर्माची जी काही प्रार्थना स्थळ आहेत ती त्या त्या धर्माच्या ताब्यात आहेत. ख्रिश्चन चर्च असेल ते ख्रिश्चन समूहाच्या ताब्यात आहे, हिंदू मंदिर असतील तर हिंदू लोकांच्याच ताब्यात आहे, मुस्लिम समाजाची जी काय असतील ती देखील मुस्लिम बांधवांच्याच हातामध्ये आहे. आमची ठोस मागणी आहे की हे जे काही बौद्ध विहार आहे हे बौद्धांच्याच ताब्यात पाहिजे, यासाठी आमचं आंदोलन हे चालू आहे.
बरं, जो तुम्ही पाठपुरावा घेतलेला आहे त्यावेळेस सरकारकडनं तुम्हाला काय प्रत्युत्तर मिळालं?
हा, सरकारकडून काही प्रत्युत्तर मिळालेलं नाही आहे. आम्ही आंदोलन करतो, ते आंदोलन दाबले जातात, तसंच निवेदन घेतलं जातं, ते ऐकलं जातं, परंतु आता जगभर हे आंदोलन चालू आहे. आज जगभरात जे काही बौद्ध राष्ट्र आहेत तिथून सुद्धा इथून ईमेल आलेले आहेत, त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि हे बौद्धांचं जे पवित्र स्थान आहे हे बौद्धांच्याच ताब्यात दिलं पाहिजे असे जगभरातून मागणी आहे.